चंदगड मतदारसंघातील बेरोजगार होतकरू तरुणांसाठी शासनाच्या माध्यमातून पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. सध्या आपल्या चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील सुशिक्षित तरुण तरुणींना रोजगारासाठी पुणे, मुंबई, रायगड अशा बाहेरच्या ठिकाणी जावं लागतं. मात्र त्यांना इथेच एक व्यासपीठ मिळावे या हेतूने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या माध्यमातून साधारण तीस कंपन्यांमधून साडे नऊशे पदांसाठी आज मुलाखती घेण्यात आल्या. या रोजगार मेळाव्याला चांगला प्रतिसाद मिळाला असून हे फक्त सुरुवात आहे. भविष्यात स्थानिक पातळीवर चंदगड तसेच गडहिंग्लज औद्योगिक वसाहतीमध्ये चांगल्या कंपन्या आणण्यासाठी आपला प्रयत्न असून स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचा विश्वास आमदार शिवाजीराव पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. गडहिंग्लज येथील घाळी महाविद्यालयात आयोजित रोजगार मेळाव्याच्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी चंदगड मतदारसंघातील अनेक तरुण सुशिक्षित युवक युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
आपल्याला चंदगड विधानसभा क्षेत्रातील चंदगड असेल, गडहिंग्लज असेल किंवा आजरा असेल, आपल्याला होतकरू विद्यार्थी, युवाजन, युवा पिढी आपल्याला कामाच्या निमित्ताने जे मुंबई, पुणा, रायगड, अलिबाग, गोवा किंवा आपला भाग सोडून पोटापाण्यासाठी, नोकरीसाठी आपल्याला बाहेरगावी दिसतात. तर भविष्यात आत्ताच आपल्या निवड विधानसभा निवडणूक सहा महिने झालेत. मोदी साहेबांचं विकसित भारत, देवेंद्र फडणवीस साहेबांचं विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचा त्यांनी प्रोजेक्ट घेतलेत. तर त्याच्या अनुषंगानेच मी चंदगड विधानसभामधील चंदगड विधानसभा विकसित चंदगड विधानसभा करायसाठी आपल्याला सर्वप्रथम आपले रस्ते लागतात. रस्त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला चांगला निधी उपलब्ध करून देतील. बोलणं झालं सर्व व्यवस्थित आहेत. रस्ते झाल्यानंतर सगळेच आमचे गड किल्ले होतील, सगळे आमची धरणं होतील, सगळे राजमार्ग म्हणजे आमचे घाट होतील. मग कोली रस्ता असेल, कोली घाट असेल नवीन होईल, तिलारी घाट आहे, पारगड रस्ता नवीन होईल, जामर रस्ता नवीन होईल, आंबोल रस्ता आहे आणि एक शक्तिमार्ग भक्तिमार्ग एक नवीन झाल्यानंतर एक चांगला तो राजमार्ग झाल्यानंतर आपला एक समुद्रकिनारी गोवा जोडला जाईल, एक सिंधुदुर्ग जोडला जाईल. त्यामुळे लॉजिस्टिक पार्कच्या माध्यमातून मोठा आपल्या उद्योजक येतील, हे यायला वेळ लागतो. म्हणून तात्पुरता मी चंदगड विधानसभेमध्ये इलेक्शनच्या अगोदर एक रोजगार मेळावा भरला होता, उद्योजिका मेळावा भरला होता, त्यातून एक बाराशे रोजगार नोकऱ्या भेटल्या होत्या. कारण त्यात मी समाधानी नाही आहे. कारण हा जो मेळावा हा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय आमचे मंगलप्रभात लोढा साहेब आणि सर्व अधिकारी सहकारी त्यांच्यावर बसला आहे. हा एक प्लॅटफॉर्म पहिला आम्ही बघितला की आम्हाला किती रिस्पॉन्स भेटतो. हे करणं गरजेचं कुठपर्यंत आहे, जोपर्यंत आपल्याला इंडस्ट्रियल एरिया इंडस्ट्री येत नाहीत आणि पर्यटन तोपर्यंत आपण तात्पुरता इलाज म्हणून आपण या गोष्टीतून बघतोय की लोक आज चांगल्या शाळा चांगले शिकून आज पदव्या घेऊन बसलेले आहेत, त्यांना एक हातभार कुठे लावा म्हणून त्याचं एक छोटासा एक उदाहरण आहे. पुढे भविष्यात आपल्याला चंदगड आजरा सगळ्याच आपल्या आपण काम प्रामाणिकपणे आणि सगळ्या चांगले जे बोललो त्यापेक्षा दहा पटीने चांगलं काम करतोय. उद्योजक यायला तयार आहेत, पर्यटन यायला तयार आहेत. आपल्या हॉटेल असोसिएशनचे आपल्याला काय नाही म्हणून आपल्या जिल्ह्याचे प्रमुख आमच्या हॉटेल असोसिएशनचे आता मालक आपले आलेत, त्यांना एक दौरा करतोय. आपल्याला चांगले चांगले हॉटेल येणं गरजेचं आहे. पर्यटन यायचं असेल तर लोकांना राहायची सोय लागते, जेवायची सोय लागते आणि रस्ते आपल्याला सगळं टप्प्याटप्प्याने होईल. जे वर्ष पन्नास वर्ष कोणी जे विक-, विकास नाही बघितला, या पाच वर्षाच्या आतमध्ये आपल्याला विकास लोकांच्या नजरेसमोर येईल आणि आपण त्याच्यामागे एकदम प्राधान्य देऊन आपण सगळं काम करतोय. देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री असल्याने मला कुठल्याच गोष्टी अडथळा नाही आहेत, त्यांचं सहकार्य आहेत आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आपण चांगले काम करतो. अशोक मुश्रीफ साहेब आहेत ते पण मला सगळे करतात. आणि आपल्याला फक्त विकासाच्या बाबतीत बोलतोय, फक्त विकास सोडून आपल्या डोक्यात काही कुठला नाही आहे. पण आपण सगळं भविष्यात येणाऱ्या एक पर्यटन, एक हॉटेल इंडस्ट्री आणि इंडस्ट्रियल पण आपल्या येथील सगळ्या मीटिंग सुरू आहेत आणि आता त्याच्यापेक्षा आपल्या कामामध्ये मी प्राधान्य देतो, काम आपलं सुरू आहे. मध्ये एकोणतीस कंपन्या आलेल्या आहेत, नऊशे पाच पदांचे ऑफर आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना पावसामुळे बाहेर गेल्याचे अचानक वेळ दिली होती ठरलं खरं किती प्रोत्साहन बघून पुढचा चंदगड शहरामध्ये एक चांगला एक रोजगार मिळावा याच्यापेक्षा मोठा होईल आणि सरकारी योजना आणि चांगल्या चांगल्या कंपन्या येतील. कारण आता आलेल्या पण कंपन्या काही कमी नाहीत, चांगल्या दर्जाचे आहेत, चांगलं काम आहे. आणि पुढचं अजून आम्ही म्हटलं ना, ही रंगीत तालीम आहे आमची, पुढच्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्या मनासारख्या होतील.